नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या दोन्ही सभागृहात राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या आभार प्रदर्शक ठरावावर चर्चा सुरू. उत्तर प्रदेशमध्ये मुलायमसिंग उद्यापासून प्रचारात उतरणार, अखिलेशच मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असल्याचं मुलायमसिंग यादव यांच्याकडून स्पष्ट. तामिळनाडूचे मुख्यमंत्री ओ पन्नीरसेल्वम यांचा राजीनामा राज्यपालांकडून स्वीकृत, शशिकला यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा. राज्यातल्या विधानपरिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातल्या एकूण 5 जागांसाठी मतमोजणी सुरू. जिल्हापरिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत मतदारांनी दबावाला आणि प्रलोभनांना बळी पडू नये, राज्य निवडणूक आयुक्तांचं आवाहन. आणि अफगाणिस्तानमधल्या हिमस्खलनात 107 नागरिक मृत्युमुखी. आता सविस्तर वृत्त. संसदेच्या दोन्ही सभागृहात आज राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर आभार प्रदर्शक ठरावावर चर्चा सुरू आहे. लोकसभेत आजच्या दिवसाचं काम सुरू झालं तेव्हा दिवंगत खासदार ई अहमद यांच्या मृत्यूबाबत चौकशी करण्याची मागणी काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी केली. यावरून झालेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज 12 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं होतं. राज्यसभेत आज सकाळी काँग्रेस, माकपा, संयुक्त जनता दल सदस्यांनी बनारस हिंदू विद्यापीठ आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या समस्यांवर प्रश्न उपस्थित केले. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड विधानसभा निवडणुकांची तारीख जसजशी जवळ येत आहे तसा राजकीय घडामोडींना वेग येत आहे. निवडणुकीसाठी उद्यापासून आपण प्रचारात उतरणार असून अखिलेश यादवच मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असतील असं मुलायमसिंग यादव यांनी आज जाहीर केलं. दरम्यान उत्तर प्रदेशच्या मुख्य सचिवांची भाजपानं निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. निवडणूक प्रचाराला वेग येत असून आज अनेक दिग्गज नेत्यांच्या सभा उत्तर प्रदेशात होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल अलीगडमध्ये प्रचारसभा घेतली. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि काँग्रेसवर कडक टीका केली. कानपूर इथं सपा अध्यक्ष अखिलेश यादव आणि काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी संयुक्त प्रचारसभा घेतली. उत्तर प्रदेशात पहिल्या टप्प्यासाठी येत्या 11 तारखेला मतदान होणार आहे. उत्तराखंड राज्यात 15 तारखेला होणाऱ्या निवडणुकांसाठी भाजपा नेते केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, काँग्रेस नेते हरीश रावत, बसपा अध्यक्ष मायावती यांनी प्रचारसभा घेतली.
जम्मू काश्मीरमधल्या सांबा इथं आंतरराष्ट्रीय सरहद्दीलगत पाकिस्तानी सैन्यानं आज दोन वेळा भारतीय चौक्यांवर गोळीबार केला. पहिल्यांदा सकाळी 8:45 वाजता आणि त्यानंतर 9:35 गोळीबार करण्यात आला. भारतीय जवानांनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. गोळीबारात कोणतीही जीवित आणि वित्तहानी झालेली नाही अशी माहिती सीमा सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री ओ पन्नीरसेल्वम यांचा राजीनामा राज्यपालांनी स्वीकारला. त्यामुळे अण्णाद्रमुक पक्षाच्या महासचिव व्ही. के. शशिकला यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झाला आहे. शशिकला यांची काल चेन्नई इथं विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत नेतेपदी निवड करण्यात आली. पन्नीरसेल्वम यांनी राज्यपालांकडे आपला आणि आपल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा काल सादर केला होता. वैयक्तिक कारणासाठी राजीनामा देत असल्याचं त्यांनी सांगितलं. जयललिता यांच्या निधनानंतर 6 डिसेंबर 2016 रोजी पन्नीरसेल्वम यांनी मुख्यमंत्रीपद ग्रहण केलं होतं. राज्य विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातल्या एकूण 5 जागांसाठी आज मतमोजणी सुरू झाली. यात औरंगाबाद, नागपूर आणि कोकण या शिक्षक मतदारसंघांचा तर अमरावती आणि नाशिक या पदवीधर मतदारसंघांचा समावेश आहे. अमरावती इथल्या विभागीय क्रीडा संकुलात सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. या विभागात अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलडाणा हे जिल्हे येतात. या पदवीधर मतदारसंघात एकूण 13 उमेदवार रिंगणात आहेत. मात्र मुख्य लढत राज्याचे गृहराज्यमंत्री भाजपाचे रणजित पाटील आणि काँग्रेसचे संजय खोडके यांच्यात आहे. औरंगाबाद इथंही कलाग्राम समोरील प्रांगणात मतमोजणी सुरू आहे. सर्व पक्ष आणि संघटनांच्या 20 उमेदवारांचे निकाल संध्याकाळपर्यंत लागण्याची शक्यता आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम काळे, शिवसेनेचे गोविंद काळे, भाजपा पुरस्कृत सतीश पत्की आणि शिक्षक मराठवाडा संघटनेचे व्ही. जे. पवार यांच्यात चुरस आहे. नाशिकमध्ये अंबड इथं पदवीधर मतदारसंघाची मतमोजणी सुरू आहे. काँग्रेसचे डॉ. सुधीर तांबे, भाजपाचे डॉ. प्रशांत पाटील आणि भाकपचे प्रकाश देसले यांच्यासह 17 उमेदवार रिंगणात आहेत. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांमध्ये भाजपालाच घवघवीत यश मिळेल असा विश्वास भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला. मुंबईत हुतात्मा चौक इथं महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपाच्या उमेदवारांना दानवे यांनी काल शपथ दिली, त्यावेळी ते बोलत होते. निवडणुकीत शिवसेनेबरोबर युती व्हावी यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, पण युती करणार नाही अशी एकतर्फी घोषणा त्यांनी केली असं दानवे म्हणाले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी बलिदान देणाऱ्या 105 हुतात्म्यांच्या स्मारकाला यावेळी उपस्थितांनी वंदन केलं. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यावेळी उपस्थित होते. मुंबई मनपा निवडणुकीत भाजपाला पराभूत करण्यासाठी शिवसेना आणि काँग्रेस पक्षानं छुपी युती केल्याचा आरोप शेलार यांनी केला.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका मुक्त, निर्भय आणि पारदर्शी वातावरणात पार पडाव्यात यासाठी निवडणूक यंत्रणा तसंच पोलीस यंत्रणा सज्ज आणि सतर्क आहे. त्यामुळे मतदारांनी कोणत्याही दबावाला आणि प्रलोभनांना बळी न पडता निर्भयपणे मतदान करावं असं आवाहन राज्य निवडणूक आयुक्त जस सहारिया यांनी केलं. ते काल कोल्हापूर इथं निवडणूक कामकाज आढावा बैठकीत बोलत होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या काळात सर्व यंत्रणांनी आदर्श आचारसंहितेची जागरूकपणे अंमलबजावणी करावी असं आवाहनही त्यांनी केलं. सोशल मीडियासाठी नेमलेल्या पथकांनीही दक्ष राहावं असं ते म्हणाले. मतदारांना विविध माध्यमातून जागरूक करण्यात येत असल्याचं सहारिया यांनी सांगितलं. मुंबई महानगरपालिकेच्या येत्या 21 फेब्रुवारीला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करावं या उद्देशानं आज वांद्रे इथं पदयात्रा काढण्यात आली. राज्य आयोगाच्या निर्देशानुसार मुंबई महानगरपालिका संपूर्ण मुंबईत जनजागृती मोहीम राबवत आहे. या मोहिमेत महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर सहभागी होत आहेत. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक मंगळवारी 21 फेब्रुवारी 2017 रोजी आहे. या निवडणुकीमध्ये मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणावर मतदान करावं आणि सक्षम लोकशाहीसाठी अधिक बळकट करावी त्या उद्देशानं माननीय राज्य निवडणूक आयोगानं निर्देश दिलेले आहेत आणि त्या निर्देशाप्रमाणे माननीय आयुक्त महोदय, अतिरिक्त आयुक्त महोदय, आमचे उपायुक्त आणि करनिर्वाहक संकलक यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली आपण मुंबईभर राबवत आहोत.
आपकी सरकार आपके हाथ में, जरूर वोट कीजिए.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि कळवा मुंब्राचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी आज पोलिसांनी गुन्हा दाखल केला. आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुंब्रा इथं रॅली काढली. मात्र त्यासाठी त्यांनी निवडणूक विभागाची आवश्यक ती परवानगी घेतली नव्हती. त्यामुळे आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झाल्याचा आरोप आहे असं पोलिसांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यात भाल परिसरातल्या ग्रामस्थांनी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. पिण्याचं पाणी, रस्ते आणि खारबंदिस्तीमुळे संपुष्टात येणारी भातशेती या समस्यांकडे राजकीय प्रतिनिधी आणि सरकार दुर्लक्ष करत आहे. त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी अनेक मोर्चे आंदोलनं करूनही आमचे प्रश्न सोडवले गेले नाहीत आणि म्हणून मतदानावर बहिष्कार टाकल्याचं ग्रामस्थांनी म्हटलं आहे. देशात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षांच्या आयोजनासाठी राष्ट्रीय परीक्षा संस्था स्थापन केली जाईल असं मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. सध्या CBSE अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अनेक परीक्षांचं आयोजन करत असून महिन्याला 10 लाख विद्यार्थी परीक्षा देतात.
परीक्षार्थींची मोठी संख्या लक्षात घेऊन वेगळी संस्था स्थापन करण्याचा निर्णय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं घेतला आहे. सुरुवातीला ही संस्था IIT, NIT आणि विद्यापीठांच्या परीक्षा आयोजित करेल. त्यानंतर माध्यमिक शालांत परीक्षेच्या आयोजनाची जबाबदारीही राष्ट्रीय परीक्षा संस्थेवर सोपवली जाईल, असं जावडेकर यांनी सांगितलं. पाण्याचं योग्य नियोजन ही आता काळाची गरज आहे. याचा विचार करून वाशिम जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्यानं ठिबक सिंचनाचा वापर करून सुंदर द्राक्षबाग फुलवली आहे.
कष्ट करण्याची तयारी आणि प्रयोगशीलता अंगी असेल तर यश मिळणारच, याचाच प्रत्यय डॉक्टर सुधाकर घुनागे यांच्याकडे पाहून येतो. वाशिम जिल्ह्यातल्या अनसिंग इथं घुनागे यांनी 1.25 एकरवर हिरव्या आणि काळ्या द्राक्षांची रोपं लावली. तसंच ड्रीप पद्धतीनं पाण्याचं योग्य नियोजन करून ही द्राक्षबाग फुलवली आहे.
आपल्या इकडे शेणखत खत अजूनही भरपूर प्रमाणात भेटते, स्वस्त प्रमाणात भेटते आणि शेणखत, सेंद्रिय खत, सेंद्रिय निंबोळी पेंट, निंबोळीचा अर्क हे जर वापरलं तर आपल्या उत्पन्नात नक्कीच वाढ होऊ शकते, असं मला माझ्या याच्यातून लक्षात आलेलं आहे. या भावाच्या तफावत जर पाहिली तर शेतकऱ्याला काहीच परवडण्याचं झालेलं आहे सोयाबीनच्या शेतीत, त्यामुळं आणि जमीनही उतरते. त्यामुळं अशी माझे सगळ्या कळकळीची विनंती आहे की आपण ह्याच्यासाठी जेवढे प्रयत्न करतात तेवढेच बागेसाठी प्रयत्न करावा लागते, याच्यापेक्षा काही जास्त प्रयत्न करावा लागत नाही.
पारंपरिक पिकांबरोबरच शेतकऱ्यांनी फळांचं उत्पन्नही घेतलं तर शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल हे निश्चित. त्यामुळे घुनागे यांची द्राक्ष बाग सर्व शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
म्हणून जळगाव जिल्हा प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यातले शेतकरी आता नियंत्रित शेती करत आहेत. यातून त्यांना चांगला आर्थिक फायदा होत आहे.
जळगाव जिल्ह्यात आता पारंपरिक पिकाबरोबर नियंत्रित शेतीही सुरू झाली आहे. यासाठी कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांना राष्ट्रीय फलोत्पादन अभियानाअंतर्गत विशेष अनुदान उपलब्ध करून देण्यात आलं आहे.
आज मोठ्या प्रमाणात आमचे शेतकरी नियंत्रित शेती घेत आहेत. त्यामध्ये विशेष करून फुल शेती एकत्रितपणे विक्री व्यवस्था देखील ते करतायत. एवढंच नाही तर यापुढे या नियंत्रित शेतीमधून खानदेश ब्रँडिंग कशा पद्धतीने आम्हाला या गटामार्फत करता येईल त्याचं देखील आता नियोजन कृषी विभाग आणि आमचे उत्पादक शेतकरी घेत आहेत.
पॉलीहाऊस आणि शेडनेट हाऊसची योजना सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत 125 शेतकरी नियंत्रित शेतीद्वारे रंगीत सिमला मिरची, काकडी, जरबेरा तसंच कार्नेशन फुलांची शेती करत आहेत. या शेतकऱ्यांना शास्त्रोक्त पद्धतीनं प्रशिक्षण देण्यासाठी जळगाव जिल्ह्यातल्या तळेगाव दाभाडे इथं प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यात आलं आहे.
जळगाव तालुक्यामध्ये राष्ट्रीय फलोत्पादन योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामार्फत 17 पॉली हाऊसला पूर्वसंमती देण्यात आलेली होती. त्यापैकी 13 पॉली हाऊसचे काम पूर्ण झालेले असून सदर पॉली हाऊसमध्ये शेतकऱ्यांनी ढोबळी मिरची, काकडी आणि फ्लोरिकल्चर या प्रकारचे पिकं घेतलेले आहेत आणि त्यांना त्यापासून चांगले उत्पन्न मिळत आहेत. आणि 4 पॉली हाऊसचे कामे आता प्रगतीपथावर असून ते लवकरच पूर्ण होतील आणि सर्व शेतकऱ्यांना ज्यांचे पॉली हाऊस पूर्ण झालेले आहेत त्या सर्वांना शासनातर्फे अनुदान अदा करण्यात आलेले आहेत.
मला अनुदान म्हणून 8,76,000 रुपये दिले आणि मी ही शेती पॉली हाऊस तयार केले. यामध्ये मी शिमला मिरची लावलेली आहे. शिमला मिरची मध्ये मला आजपर्यंत 5-6 टनपर्यंत माल मिळाला आणि तो मी मुंबईला पाठवतो. त्याच्यातून मला चांगले उत्पन्न मिळते आहे.
पॉलीहाऊसद्वारा होणारा हा शेतीचा प्रयोग निश्चितच दिशादायक आहे.
मानवी आरोग्य आणि पर्यावरणावर होणारे दुष्परिणाम लक्षात घेऊन तज्ज्ञांच्या एका समितीनं 12 कीटकनाशकांवर पूर्णपणे बंदी घालण्याची शिफारस केली आहे. तसंच 2020 पर्यंत आणखी 6 अन्य कीटकनाशकांवर बंदी घालण्यात येणार आहे. सरकारनं देशातल्या 66 नोंदणीकृत कीटकनाशकांचं परीक्षण करण्यासाठी एक विशेषज्ञांची समिती नेमली आहे. डोंबिवलीत आयोजित 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा काल समारोप झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे तर अध्यक्षस्थानी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी होते. संमेलनाच्या शेवटच्या दिवशी एकूण 30 ठराव मंजूर करण्यात आले. बेळगाव, कारवार सहित सीमावासियांच्या लढ्याला बळ द्यावं तसंच पुण्यात झालेल्या राम गणेश गडकरींच्या पुतळा तोडफोडीचा निषेध करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी करणारे ठरावही मंजूर झाले. संगणकावर मराठीला प्राधान्य मिळावं म्हणून येत्या 27 फेब्रुवारी या मराठी भाषा दिनी प्रत्येकानं एक डिजिटल पान लिहावं असा प्रयत्न सुरू असल्याचं विनोद तावडे यांनी यावेळी सांगितलं. संमेलनातल्या सर्व ठरावांचा विचार करू आणि यासाठी साहित्यिकांची बैठक बोलावून त्यांच्याशी विचारविनिमय करू असं त्यांनी स्पष्ट केलं. लोप पावत असलेल्या लोककलांचं पुनरुज्जीवन व्हावं तसंच ग्रामीण भागातल्या कलावंतांना प्रोत्साहन मिळावं या हेतूनं अखिल भारतीय शाहीर परिषदेच्या वतीनं धुळे तालुक्यात लोककला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाहीर आप्पा खताळ यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. लोककलावंतांचे अनेक प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. कलावंतांना मानधनही कमी मिळत आहे. हे प्रश्न लवकरात लवकर सोडवावेत अशी मागणी खताळ यांनी यावेळी केली. जिल्हास्तरीय या महोत्सवात गणगवळण, शाहिरी, पोवाडा आणि लोकगीतांचं सादरीकरण करण्यात आलं. त्याचबरोबर व्यसनमुक्ती, बेटी बचाओ बेटी पढाव यासारख्या अनेक विषयांवर प्रबोधनही करण्यात आलं. जिल्हास्तरातून मोठ्या प्रमाणावर या महोत्सवात कलाकार सहभागी झाले होते.
भारतीय प्रशासकीय सेवेतून निवृत्त झालेले EZ Khobragade यांनी लिहिलेल्या प्रशासनातले समाजशास्त्र या पुस्तकाचं प्रकाशन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू वासुदेव गाडे यांच्या हस्ते झालं. खोब्रागडे यांनी शासकीय सेवेत काम करताना आलेले अनुभव तसंच शासकीय नोकरदारांमध्येही समाजाविषयी असलेली आत्मीयता याबद्दलचे आपले अनुभव या पुस्तकात कथन केले आहेत. त्याचबरोबर खोब्रागडे यांनी वृत्तपत्रात लिहिलेल्या लेखांचं संकलनही पुस्तकात आहे. हल्ली अधिकाऱ्यांबद्दल अनेक प्रकारे बोललं जातं, पण शासनातले काही अधिकारी तन मन अर्पून काम करत असतात. त्यांच्याबद्दलचा एक वेगळा दृष्टिकोन समाजासमोर यावा यासाठी हे पुस्तक लिहिण्याची कल्पना सुचली असं लेखक EZ Khobragade यांनी सांगितलं. मुंबईत काल स्वरसाधना समितीतर्फे शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. किराणा घराण्याचे पंडित सुजय राणे यांनी आपल्या भारदस्त आवाजात राग पटदीप, राग श्याम कल्याण सादर केला. अब्दुल करीम खां साहेबांची जादू भरेली कौन अलबेली की नयना ही ठुमरी गाऊन रसिकांना मंत्रमुग्ध केलं. अमृत लोखंडे मोरे यांनी सादर केलेल्या सतार वादनाला तनय रेगे यांनी तबल्यावर साथ केली. नवोदित कलाकारांच्या कलेला वाव देण्यासाठी 1961मध्ये सतारवादक पंडित केकी जिजीना आणि पहिल्या महिला तबलापटू डॉक्टर आबान मिस्त्री यांनी स्वरसाधना या समितीची स्थापना केली होती. शिक्षणाला वयाचं बंधन नसतं असं आपण नेहमीच ऐकतो. ठाणे जिल्ह्यातल्या फांगणे गावातल्या आजीबाईंनी ते सत्यात उतरवलं आहे आणि इथे देशातली पहिली आजीबाईंची शाळा सुरू झाली आहे. ज्या वयात आजी नातवंडांना शाळेत सोडायला जाते त्या वयात नातवंड आजीबाईंना सोडायला जात आहेत. पाहूया या आगळ्या वेगळ्या शाळेचा वृत्तांत.
प्राथमिक आणि माध्यमिक शाळा तर आपण नेहमीच पाहिल्या आहेत, पण ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यातल्या फांगणे या गावात आजीबाईंची शाळा आजीबाईंसाठीची विशेष शाळा आहे. या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे 60 ते 90 वर्षांच्या आजीबाई या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत. इथले जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक योगेंद्र बांगर आणि मोतीलाल दलाल चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक दिलीप दलाल यांच्या संकल्पनेतून ही शाळा सुरू करण्यात आली आहे.
आमच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आम्ही दरवर्षी खूप मोठ्या उत्साहानं साजरा करत असतो.
ही जयंती साजरी करत असताना आमच्या गावातील 100 महिलांनी शिवचरित्राचं पारायण करण्याचा प्रयत्न केला आणि अत्यंत चांगल्या रीतीनं तो उपक्रम होत असताना आमच्या गावातील 28 अशा काही आजीबाई होत्या की ज्या कधी शाळेत गेल्या नव्हत्या, शिक्षणापासून वंचित होत्या. त्यांनी त्यांची खंत व्यक्त केली की सर, जर आम्ही शाळेमध्ये गेलो असतो, शिकलो असतो, तर आत्ता आम्ही या पारायणाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पारायणासाठी आम्ही निश्चितपणे बसलो असतो. अशा तऱ्हेची त्यांनी खंत व्यक्त केली आणि मग आम्हाला वाटायला लागलं की नाही, या आमच्या आजीबाईंना आपण शिकवलं पाहिजे.
एखाद्या शाळेच्या विद्यार्थ्यांना जसा गणवेश असतो तसा गुलाबी साडीचा गणवेश या विशेष विद्यार्थिनींचा आहे. फक्त 2 तास चालणाऱ्या या शाळेत आल्यानंतर त्यांच्या जीवनात बदल घडले आहेत असं इथं येणाऱ्या आजीबाईंचं म्हणणं आहे.
शाळेमध्ये आम्ही शिकलो, बेकेचा पारा शिकलो, परत या सगळा गम या सगळं आम्ही शिकलो. हे सगळं आम्हाला येते, सही येते.
शाळेमध्ये येण्यापूर्वी जीवन असं होतं तर अख्खा दिवसभर पाणी भरायचं, कपडे धुवायचे, याच्या पलीकडे काहीच नव्हतं. पहिले आम्हाला शिक्षण मिळालं नव्हतं. आत्ता शाळा चालू झाली, त्याच्यामुळं आम्हाला आता लिहिता वाचता यायला लागलं, सही करता येते, पुस्तक वाचता येते.
तर या आजीबाईंना शिकवताना थोडं दडपण आलं होतं, मात्र त्यांची प्रगती पाहून आनंद होत असल्याची भावना त्यांच्या शिक्षिका शीतल मोरे यांनी व्यक्त केली.
मला भीतीच वाटली का एवढ्या मोठ्या आजीबाई आपल्यापेक्षा वयाने आणि त्यांना आपण काय शिकवणार. नेहमीच आपण आज्यांकडून सल्ले घेत असतो, पण आज त्यांना शिकवण्याची संधी मला मिळाली. खरोखर हे माझं भाग्यच आहे असं मी समजते.
अवघ्या 350 वस्तीच्या या गावात सुरू झालेल्या या उपक्रमामुळे या गावानं प्रौढ साक्षरतेकडे पाऊल उचललं. तसंच या आजीबाईंचा शिक्षणाकडे असणारा दृष्टिकोन पाहून त्यांची नातवंड सुद्धा त्यांच्याकडून प्रेरणा घेत आहेत.
लहान बालकांना होणाऱ्या गोवर आणि रुबेला आजाराकरता प्रतिजैविक डोस देण्याबद्दलच्या जनजागृती अभियानाला बंगळुरू इथं एका कार्यक्रमाअंतर्गत आज सुरुवात करण्यात आली. या अभियानाअंतर्गत कर्नाटक, तामिळनाडू, पुदुचेरी, गोवा आणि लक्षद्वीप या राज्यातील 3 कोटी 60 लाख बालकांना डोस देण्यात येणार आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री फग्गनसिंग कुलस्ते यांच्या हस्ते या अभियानाचं उद्घाटन करण्यात आलं. केंद्र सरकार या दोन्ही रोगांचं देशातून उच्चाटन करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलं. हे अभियान राज्य आणि गैरसरकारी संस्था यांच्या भागीदारीच्या माध्यमातून राबवण्यात येणार असून 9 महिने ते 15 वर्षांपर्यंतच्या बालक बालिकांना हा डोस देण्यात येणार आहे. विविध राज्यात हे अभियान राबवण्यात येणार असून देशभरात 41 कोटी बालकांना या आजारापासून वाचवण्याचं लक्ष्य निर्धारित करण्यात आलं आहे, अशीही माहिती त्यांनी दिली.
मराठवाड्यातले पहिले सनदी अधिकारी भुजंगराव कुलकर्णी यांचा शतकपूर्तीनिमित्त स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा संशोधन संस्थेच्या वतीनं काल गौरव करण्यात आला. भुजंगरावांच्या जीवनावर एक लघुपट बनवण्यात आला असून संस्थेचे अध्यक्ष SB Varade यांच्या हस्ते भुजंगरावांना सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. इतकी वर्ष काम करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य आहे अशा शब्दात कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला सरस्वती भुवन संस्थेचे अध्यक्ष दिनकर बोरीकर, निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शासनाच्या वतीनं विभागीय आयुक्त डॉ. पुरुषोत्तम भापकर आणि औरंगाबाद विभागातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी कुलकर्णी यांचं त्यांच्या घरी जाऊन अभिष्टचिंतन केलं. बीड जिल्ह्यात आष्टी नगर रस्त्यावर वटनवाडीजवळ झालेल्या अपघातात 2 जण मरण पावले तर 2 मुलं जखमी झाली आहेत. जामखेड पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक संदीप तागड आपल्या पत्नी आणि मुलांसह आज पहाटे जामखेड इथून नगरला जात असताना त्यांची मोटारसायकल कंटेनरखाली आल्यानं हा अपघात झाला. यात तागड आणि त्यांच्या पत्नीचा जागीच मृत्यू झाला तर मुलं जखमी झाली. जखमींवर अहमदनगर इथल्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. क्रिकेट म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचा खेळ. या खेळाला आता दृष्टीचं बंधन राहिलं नाही. सामान्य व्यक्तीप्रमाणेच दृष्टीबाधित व्यक्तीही तितक्याच उत्साहानं क्रिकेट खेळताना दिसत आहेत. दृष्टीबाधितांचं आगळं वेगळं क्रिकेट कसं खेळलं जातं ते जाणून घेऊया.
दृष्टीबाधितांचं क्रिकेट खूप आधीपासून खेळलं जात आहे. आजही दृष्टीबाधित नेमकं कशा पद्धतीनं क्रिकेट खेळतात याबद्दल सर्वांनाच कुतूहल असतं. या खेळात चेंडूतून घुंगरासारखा आवाज येतो, जेणेकरून फलंदाजाला चेंडूची दिशा कळते. गोलंदाज नेहमी अंडरआर्म गोलंदाजी करतात आणि फलंदाज शक्यतो स्वीप शॉट खेळतात. यष्टीरक्षकाची भूमिका यात महत्त्वाची असते. खेळाडूंना चेंडूची दिशा तो आवाजानं सूचित करतो. या खेळात संघातल्या खेळाडूंची 3 गटात वर्गवारी केली जाते. त्यात B1 म्हणजे जे पूर्णपणे दृष्टीहीन आहेत, B2 म्हणजे अंशतः दृष्टीहीन, तर B3 मध्ये धूसर दिसणाऱ्यांचा समावेश असतो. प्लेइंग 11 मध्ये 4 B1, 3 B2 आणि 4 B3 अशी खेळाडूंची वर्गवारी असते. व्यवस्थित ऐकू यावं म्हणून हे खेळाडू हेल्मेट घालत नाहीत. धावा काढताना एकमेकांना धडकण्याची शक्यता लक्षात घेऊन आवाज काढत अंतर राखत खेळाडू धावा काढतात. इथं प्रशिक्षकाला सूचना देण्याची अनुमती असते. चेंडूतला आवाज ऐकून कृती करत चांगला खेळ खेळता येतो हेच या दृष्टीबाधितांच्या क्रिकेटमधून आपल्याला पाहायला मिळतं.
अफगाणिस्तानात गेले 3 दिवस सुरू असलेल्या प्रचंड हिमवर्षावामुळे अनेक ठिकाणी हिमस्खलन झालं आहे. यात आतापर्यंत 107 जणांचा मृत्यू झाला असून 65हून अधिक जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 50 जण एकाच गावातले असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. हिमस्खलनामुळे 150हून अधिक घरं पडली असून अनेक घरांचं नुकसान झालं आहे. रस्तेही बंद झाले आहेत. त्यामुळे हिमस्खलनामुळे अडकून पडलेल्या नागरिकांच्या बचाव कार्यात अडथळे येत आहेत. हिमस्खलनामुळे तसंच हिमवर्षावामुळे शेकडो जनावरही मृत्युमुखी पडली आहेत. हवामान. उत्तर भारतात अनेक ठिकाणी पाऊस आणि हिमवृष्टी झाली. जम्मू काश्मीरमध्ये हिमस्खलनाचा इशारा देण्यात आला आहे. सर्वाधिक हिमवृष्टी रात्री गुलमर्ग इथं 11 इंच झाली. हिमवृष्टीमुळे श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग आज सलग चौथ्या दिवशी बंद आहे. खराब हवामानाचा परिणाम उत्तर भारतातल्या रेल्वे सेवेवरही दिसून आला. राज्यात येत्या 24 तासात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. येते 2 ते 3 दिवस उत्तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात किमान तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसनी घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या दोन्ही सभागृहात राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या आभार प्रदर्शक ठरावावर चर्चा सुरू. उत्तर प्रदेशमध्ये मुलायमसिंग उद्यापासून प्रचारात उतरणार, अखिलेशच मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असल्याचं मुलायमसिंग यादव यांच्याकडून स्पष्ट. तामिळनाडूचे मुख्यमंत्री ओ पन्नीरसेल्वम यांचा राजीनामा राज्यपालांकडून स्वीकृत, शशिकला यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा. राज्यातल्या विधानपरिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातल्या एकूण 5 जागांसाठी मतमोजणी सुरू. जिल्हापरिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत मतदारांनी दबावाला आणि प्रलोभनांना बळी पडू नये, राज्य निवडणूक आयुक्तांचं आवाहन. आणि अफगाणिस्तानमधल्या हिमस्खलनात 107 नागरिक मृत्युमुखी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.